एक समाजामध्ये एक असा वर्ग दिसतो आपल्याला की ते ह्या गोष्टींना मानत नाही. आता हा एपिसोड लाईव्ह झाल्यानंतर कमेंट बॉक्स तुमचा भरून जाईल Negative याच्याने पण. त्यांना काय सांगाल बेसिकली?
बघा, आता तुम्ही साधारणतः यात जर मला उदाहरणं द्यायची आहे ना, तर तुम्ही जस्ट एक इंडस्ट्री बघितली, फिल्म इंडस्ट्री, किंवा तुम्ही स्पोर्ट्स पर्सन्स जर बघितले, तर आजपर्यंत ज्या लोकांनी नेम करेक्शन करून त्यांच्या लाईफमध्ये एक्सपोन्शनल ज्याला म्हणता येईल ना, जसं की अमिताभ बच्चन आहे, अभिषेक बच्चन आहे, फिल्मचे नावं पण चेंज केले गेले. तर या सगळ्या गोष्टी ना कुठंतरी न्यूमरोलॉजीला प्रूव्ह करतात. दुसरी गोष्ट, मी कधीच असं म्हणणार नाही की न्यूमरोलॉजी किंवा ऑकल्ट Science हे तुम्हाला बुलेट प्रूफ करणारं काहीतरी आहे. मात्र पाऊस जर पडणार असेल तर आपण पाऊस थांबवू शकत नाही, मात्र छत्रीने आपण ओलं होण्यापासून वाचू शकतो, आपण स्वतःचा त्रास कमी करून घेऊ शकतो. सो या ठिकाणी मला एक थिन लाईन असते अंधश्रद्धा आणि श्रद्धेमध्ये. सो हा जो Blissful AI report, it is purely scientific. वास्तुशास्त्र साधारणतः भारतामध्ये करोडो वर्ष ज्याला म्हणता येईल ना, त्याच्या पूर्वीचे रेफरन्स आहेत. आपण नाकारतोय त्यांना, आता पाश्चिमात्य त्याला स्वीकारतायत.